कृषी पंपधारक ग्राहक मंचातर्फे महावितरण अभियंत्यांना निवेदन. कृषी धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी करावी. कृषी पंपांचे प्रत्यक्ष मीटर रिडिंग घेऊन बिलांचे मूल्यमापन करावे अशा मागण्या. कृषी पंपधारक ग्राहक व सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी महावितरण अधिकाऱ्यांना कृषी धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी करण्याबाबत जाब विचारला. तसेच शेतकऱ्यांवरील अन्याय कधी दूर करणार असा प्रश्नही विचारला. कृषी पंपधारक ग्राहक मंच व सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी एकत्र आले. त्यांनी महावितरणच्या द्वारका उपविभागांतर्गत येणाऱ्या दोन हजार कृषी ग्राहकांवर सरासरी बिले लावून अत्याचार करत असल्याने उपविभाग प्रमुख व इतर अधिकाऱ्यांना धारेवर धरले. महावितरण कंपनीचा मनमानी कारभार बंद करावा व पंधरा दिवसात वीज बिले दुरुस्त करून द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावेल असा इशाराही लोकप्रतिनिधींनी दिला. वारंवार अर्ज करूनही शेतकऱ्यांना सुधारित वीज बिले मिळत नाहीत. ती सरासरी आकारण्याचे काम महावितरणकडून चालू आहे. कृषी धोरण दोन हजार वीस महावितरण अधिकारी विसरलेत का, असा प्रश्न देखील शेतकऱ्यांनी विचारला. सन दोन हजार पंधरापासून मीटर रिडिंग एजन्सी नसल्याने ग्राहकांना एकसारखे युनिट आकारण्यात येत असल्याचे पुरावे महावितरणचे द्वारका उपविभाग प्रमुख नारायण सोनवणे यांना देण्यात आले. महाराष्ट्र राज्य सरकारचे कृषी धोरण दोन हजार वीसचे सक्तीने पालन करण्यात यावे, त्यातील तरतुदीचा लाभ हा शेतकऱ्यांना देण्यात यावा. द्वारका उपविभागातील शेतकऱ्यांचे प्रत्यक्ष मीटर रिडिंग घेऊन मीटर तपासणी अहवाल बनवून त्यांना नियमानुसार बिले आकारण्यात यावी. ज्या कृषी पंपांचे मीटर फॉल्टी आहेत त्यांना ते त्वरित बदलून देण्यात यावे. महाराष्ट्र शासन कायदा दोन हजार चौदा नुसार कृतीची मानके पूर्ण न केल्याने नुकसान भरपाई तरतुदीनुसार असलेली नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना देण्यात यावी, या प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी doctor D L Karad, Tanaji Jaibhave, Somnath Borade, Sudam Demse, Sahebrao Awhad, Sunil Kothmire, Amol Jadhav, Manohar Borade, Bhagwan Donde, Shantaram Porje, Dondetai, Rahul Gaikwad, Sandeep Jagtap, Chetan Chumbale, Dattu Kombade, Ajay Patil, Khandubhau Dhongade, Tanaji Gawali, Shantaram Porje, Sadashiv Jadhav, Ambadas Jachak, Santosh Borade, Gangadhar Dhongade, Sandeep Demse, Sanjay Jadhav, Atmaram Daware, Vinod Bawaskar, Rahul Gaikwad, Darshan Ladda तसेच शेतकरी यावेळी उपस्थित होते. यावेळी महावितरण कंपनीचे द्वारका उपविभाग प्रमुख नारायण सोनवणे, पाथर्डी कक्ष प्रमुख सतीश मेहर आदी उपस्थित होते. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.